नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहत आहात Azad Marathi. पुण्यामध्ये सध्या अखिल भारतीय स्तरावरचं ज्योतिषशास्त्राशी संबंधित एक अधिवेशन संपन्न होतं आहे. या अधिवेशनामध्ये नेमकी काय चर्चा झाली, या अधिवेशनात कोणत्या विषयांवरती मंथन झालं, याविषयी आपण माहिती घेणार आहोत. नेमकं हे अधिवेशन आयोजन करण्यामागची काय संकल्पना आहे, कधीपासून होत आहे?
गेले जवळपास 43वं वर्ष हे आहे. मी गेले 42 वर्ष ज्योतिष अधिवेशन आमचे चंद्रकांत दादा शेवाळेंचा वाढदिवस असतो, त्या निमित्तानं आपण पुण्यामध्ये घेत असतो आणि ह्याचं स्वरूप अखिल भारतीय असतं. हे पूर्ण भारतामधून ज्योतिषतज्ञ ह्या अधिवेशनासाठी येत असतात आणि ह्या अधिवेशनामध्ये मग ज्योतिषशास्त्र असेल, वास्तुशास्त्र असेल, अंकशास्त्र म्हणजे ज्याला आपण न्यूमरोलॉजी म्हणतो, अशा अनेक शास्त्रांचा अभ्यास केला जातो. नवोदित विद्यार्थी म्हणजे जे नवीन शिक्षण घेत आहेत अशा काही विद्यार्थ्यांना इथून आमचे तज्ज्ञ असतात, अनेक तज्ज्ञ विषयातले लोक जे असतात हे तज्ज्ञ लोक मार्गदर्शन करतात आणि त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून नवीन लोकांना ह्यातून बरंच ज्ञान घेण्यासाठी फायदा होतो.
बरं, यंदा कोणी कोणी प्रमुख कोण कोण मार्गदर्शक लाभलं होतं आणि संख्या किती होती या ठिकाणी?
यामध्ये यंदा बरेच म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातले असतात, वास्तुशास्त्रावर दिलेले आहेत, ज्योतिषशास्त्रावर दिलेले आहेत, न्यूमरोलॉजीवर दिलेले आहेत, असे वेगवेगळे व्याख्याते आणि वेगवेगळे म्हणजे अनेक जण असतात, म्हणजे एका विषयावर दोन दोन तीन तीन पण बोलतात, पण प्रत्येकाचा एखादा पॉईंट वेगळा असतो, तो पॉईंट आपल्या नवोदितांना फायद्याचा ठरत असतो, अशा पद्धतीनं दिलं जातं. त्याचबरोबर रमलविद्या म्हणजे रमलशास्त्र म्हणून एक ज्योतिषशास्त्राचा वेगळा प्रकार आहे, त्याच्यावर चंद्रकांत दादा आमचे त्यांना आम्ही अगदी आनंदानं रमलज्ञ असं म्हणत असतो त्यांना, म्हणजे ते त्यामध्ये प्रचंड तज्ज्ञ आहेत, म्हणजे त्या माध्यमातून पण मार्गदर्शन लोकांना करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
अनेक सेशन्स पार पडली, पण प्रमुख कुठल्या सेशन्सची जास्त चर्चा झाली, जास्त कुठल्या सेशनवरती भर होता?
नाही, चर्चा आमच्या दृष्टीनं सगळंच महत्त्वाचं असतं. म्हणजे आम्हाला जसं ज्योतिषशास्त्र, आता ज्योतिषशास्त्र म्हणजे काय, तर ज्योतिषशास्त्र लोकांना अनेकांना असं वाटतं की काहीतरी आहे, वेगळं काहीतरी आहे. तर एक पहिलं लक्षात घेतलं पाहिजे की मी ज्योतिषतज्ञ आहे म्हणजे मी कोणीतरी देव नसतो, मी कोणीतरी जादूगार नसतो की मी तुमचं आयुष्य बदलून टाकायला तुमच्या डोक्यावर हात ठेवला की मी काहीतरी करू शकतो, असं काही नसतं. म्हणजे हा एक वेगळ्या पद्धतीचा गैरसमज ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून एक लोकांच्या मनात बिंबवला गेला आहे, तर तसं नसतं. ज्योतिषशास्त्र म्हणजे काय, तर त्या एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण ह्याच्या आधारानं एक कुंडली तयार होत असते. मग तीच कुंडली का, तर त्या तारखेला, त्या वेळेला, त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी त्याचा जन्म झाला त्यावेळेला आकाशात ग्रहांची असलेली पोझिशन, त्या पोझिशनचा अप्पर व्ह्यू म्हणजे वरून मारलेला फोटो, ती म्हणजे आमची कुंडली. कुंडली हा बेस असतो. जसं एखाद्या डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरला त्याचा रिपोर्ट असतो, ब्लड रिपोर्ट असतो, तो ब्लड रिपोर्टच्या आधाराने डॉक्टर तुमचं निदान करतो. तशा पद्धतीनं ज्योतिषतज्ञ जो असतो तो ज्योतिषशास्त्राचं निदान म्हणजे त्या व्यक्तीच्या भविष्यात बाबा वैवाहिक आयुष्य त्याचं कसं असणार आहे, आर्थिक आयुष्य त्याचं कसं असणार आहे, त्यानं नोकरी करायची का व्यवसाय करायचा आहे, अशा अनेक माध्यमातून त्याला मार्गदर्शन, त्याच्या आयुष्याची दिशा देण्याचं काम त्या कुंडलीच्या माध्यमातून अभ्यास करून ज्योतिषतज्ञ देत असतो.
तर अशा पद्धतीने याच्या आपल्याला रूपरेषा एकंदरीत लक्षात आले असेल. या अधिवेशनाचे आयोजक दादा आपल्यासोबत आहेत. दादा, कसं अधिवेशन झालं यंदाचं? 43 वर्ष झालं आयोजन होतं, यंदाचं अधिवेशनाचं वैशिष्ट्य काय होतं?
यंदाच्या अधिवेशनाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी सगळ्या भारतातून 500च्या वर साधारण 700-750 लोक विविध प्रांतातून येऊन या अधिवेशनात सहभागी होतात. या अधिवेशनाचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथे जी व्याख्यानं होतात ती व्याख्यानं अत्यंत ज्ञानवर्धक आणि माहितीपूर्ण अशी असतात. त्यामुळे या अधिवेशनाला आमच्या दरवर्षी 21 ऑगस्ट 22 ऑगस्ट रोजी हे अधिवेशन होत असतं. या अधिवेशनाला मुद्दामून लोक येतात कारण प्रत्येकाला नवीन नवीन काही काही शिकायला मिळतं. आम्ही सगळ्या भारतातले जे टॉप ॲस्ट्रॉलॉजर्स आहेत त्यांना आम्ही वेचून आणतो की त्यांच्या ज्ञानाचा फायदा या आपल्या अधिवेशनाला येणाऱ्या लोकांना होण्यासाठी, आणि त्याचा निश्चित फायदा होतो. पुढल्या वर्षीची अधिवेशनाची बुकिंग आत्ता 50% जास्त झालेली आहे. याच्यावरनं तुम्हाला कळेल की या अधिवेशनाची लोकप्रियता किती आहे. म्हणजे असं कुठलंही ज्योतिष अधिवेशन नाही की ज्याचं एक वर्षा अगोदर ॲडव्हान्स बुकिंग होतं. म्हणजे 50% जास्त आत्ताच बुकिंग झालेलं आहे. याच्यावरनं तुम्ही ओळखून घ्या की या अधिवेशनाची लोकप्रियता किती आहे. या अधिवेशनात भाषण देण्यासाठी सगळ्या भारतातले जे ज्योतिषी आहेत ते फार उत्सुक असतात आणि या अधिवेशनाला मिळणारा जो रिस्पॉन्स आहे तो भारतातल्या कुठल्याही ज्योतिष अधिवेशनाला एवढा मोठा रिस्पॉन्स मिळत नाही. हे आमच्या अधिवेशनाचं वैशिष्ट्य आहे. हे आमचे अध्यक्ष आहेत नवीन कुमार शहा, वास्तू एक्सपर्ट आहेत. हे आमची टीम आहे. आमचं भालचंद्र ज्योतिर्विद्यालय, त्याला 89 वर्षाची परंपरा आहे. लक्षात घ्या, 1935 साली आम्ही सुरू केलेलं आमच्या संस्थापक पंडित काकासाहेब अवचट यांनी, आणि ते आम्ही पुढे चालू ठेवतोय. म्हणजे आमच्या ज्योतिर्विद्यालयाला एक मोठी परंपरा आहे. आमच्या इथं सगळे विषय आम्ही शिकवतो, दरवर्षी सगळे विषय शिकवतो आणि आमच्या अनेक त्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या चालतात. दरवर्षी 21 ऑगस्टला होणारं अधिवेशन हा त्याच एका ॲक्टिव्हिटीचा भाग आहे. आम्ही सर्व विषय शिकवतो. सर्व विषय म्हणजे ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक शाखा आहेत, जसं हस्तसामुद्रिक आहे, कुंडली आहे, रमल आहे, वास्तू ज्योतिष आहे, अनेक विषय आहेत. ते सगळे विषय जवळजवळ आम्ही शिकवतो आणि आमच्याकडे 200पेक्षाही जास्त विद्यार्थी आहेत आमच्या विद्यालयात.
तर आपण पाहिलं की अतिशय सविस्तर अशा अनेक विषयांवर चर्चा झालेली आहे. आपल्यासोबत सिद्धेश्वर मारटकर सर आहेत. सर, या अधिवेशनामध्ये राजकीय स्वरूपाची पण काही चर्चा झाली, धार्मिक स्वरूपाची झाली, काही भौगोलिक परिस्थितीवरती चर्चा झाली. सर्वप्रथम अगोदर आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की यंदाचं पर्जन्यमान कसं असणार आहे आणि हवामानाच्या बाबत इथं काय चर्चा झाली?
हे बघा, आता सध्या आत्ताच चालू वर्ष 26 आणि 27 दोन्ही वर्षाचं पर्जन्यमान हे अतिवृष्टीचं आहे. यामध्ये बऱ्यापैकी नुकसान होऊ शकतं. याचं कारण असं आहे की शनी मीन राशीमध्ये आलेला आहे, तिथंच नेपच्यूनचं पण भ्रमण आता चालू आहे. हे दोन्ही ग्रह पावसासाठी अतिशय पोषक आहेत. ज्यावेळेला मंगळासारखा ग्रह किंवा रवीसारखा ग्रह त्याच्याशी कुयोग करतो त्यावेळेला मोठी हानी किंवा अतिवृष्टीमुळे होणारं नुकसान हे आपल्याला बघायला मिळतं. आणि याचा आपण अंदाज हा मागच्या वर्षीच्या दाते पंचांगामध्ये आणि आमच्या दिवाळी अंकामध्ये पण वर्तवलेला आहे. वर्षभर आधी याचं प्रिडिक्शन केलेलं आहे की हे अतिवृष्टीचा काळ आहे. उत्तर भारतामध्ये विशेष करून मोठी हानी आपल्याला आपण सांगितली होती, त्याप्रमाणे त्या ठिकाणी काही गोष्टी आपण मागच्या आठवड्यात आपण बघितलेल्या आहेत.
सर, राजकीय स्वरूपाची पण काही चर्चा झाली या ठिकाणी. ज्योतिषशास्त्र आणि ते काही वेगळं नाही आहे फार त्याच्यामध्ये, परंतु सध्या अशी स्थिती आहे की मोदींच्या रिटायरमेंटबद्दल खूप चर्चा होत असते. शिवाय फडणवीस दिल्लीत कधी जाणार याबद्दलही चर्चा होत असते. त्याबद्दल तुमचा अंदाज काय सांगतो?
हे बघ, आता सध्या शनी नेपच्यून युती आहे. शनी हा राजकारणाचा कारक आहे. तर अशा केसमध्ये 2026च्या 27च्या जूनपर्यंत नुसताच गोंधळ चालणार आहे. याच्यामध्ये काही बदल खूप होईल असं वाटत नाही. जून 27 नंतर जेव्हा शनी मेष राशीमध्ये जाईल त्याला मोठे बदल भारतीय राजकारणामध्ये बघायला मिळतील.
2027.
27 जूननंतर तिथं मग मोदींचं त्या ठिकाणी वेगळी काही पोस्ट त्यांच्यासाठी निर्माण होऊ शकते, अध्यक्ष म्हणा काही वेगळी काहीतरी त्या ठिकाणी. आणि तिथं मग त्या ठिकाणी खालचे जे काही आहेत योगी आहेत, नंतर दुसरं शहा आहेत, यांच्यापैकी एखादा माणूस त्या ठिकाणी त्यांची जागा घेऊ शकतो आणि तिथून मग ते 29च्या निवडणुकीपर्यंत जातील.
फडणवीस.
पण पुढचा जो काळ आहे हा भाजपासाठी तेवढा सक्षम वाटत नाही आहे, त्यांना विरोध वाढेल. जसं आता लोकसभेमध्ये आपण बघितलं की खूप कमी फरकाने NDA आणि इंडिया आहे, तसं त्या ठिकाणी पुन्हा 29ला अतिशय टफ फाईट होईल दोघांच्यामध्ये आणि तिथं सरकारला थोडंसं त्या ठिकाणी काळजी घेण्यासारखी परिस्थिती राहील.
फडणवीस दिल्लीत जातील अशी एक चर्चा आहे. तुम्हाला फडणवीसांचं काय कशा पद्धतीनं भविष्य दिसतं?
होऊ शकतं. आता कसं आहे याच्यामध्ये की मुख्यमंत्री पहिले राहिलेले शिंदेसाहेब आणि अजितदादा यांना पण महत्त्वाकांक्षा आहे. मग त्यांना पण त्या ठिकाणी त्यांनी जे काही आमदार घेऊन आलेत किंवा त्यांच्या मागं जो काही मतदार आहे त्यासाठी कदाचित एक प्रयोग होऊ शकतो की मधल्या काळामध्ये जसं आता सांगितलं की फडणवीस वरती केंद्रामध्ये जातील, कारण पुढं नेतृत्व 29 नंतर कदाचित त्यांच्याकडे येऊ शकतं फडणवीसांचे केंद्र
म्हणजे देशाचे पंतप्रधान होऊ शकतात फडणवीस?
होऊ शकतं. त्याच्या आधी काही वर्ष त्यांना केंद्रामध्ये स्थान मिळेल आणि मग इथं कदाचित ह्या दोघांना काही काळ मुख्यमंत्रीपदाची संधी मिळू शकते असं आहे.
पण फडणवीसांची कुंडली एकंदरीत काय आहे? पंतप्रधान पदापर्यंत ते जाऊ शकतात?
आहे ना, त्यांचा शनी खूप स्ट्रॉंग आहे. कृत्तिका नक्षत्रामध्ये शनी आहे तर तो मोठ्या पदावरती नेणार आहे. इतर पण ग्रह गुरुसारखा ग्रह त्यांना सपोर्ट करतोय, तर ही व्यक्ती त्या ठिकाणी शेवटपर्यंत राजकारणामध्ये राहील.
राज्याच्या विरोधी पक्षांमध्ये जे प्रमुख आपण पाहत होतो, उद्धव ठाकरे आहेत, राज ठाकरे आहेत, यांच्या युतीबद्दल आता खूप चर्चा आहे. या दोन्ही पक्षाच्या, मनसे असू द्या किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो पक्ष आहे, यांचं भवितव्य कसं दिसतं? आगामी स्थानिक स्वराज्य संस्था असू द्यात किंवा पुढचं भविष्य?
हे बघा, आता जे पक्ष फुटलेत ना, राष्ट्रवादी आणि शिवसेना, त्यामुळे त्यात मूळ पक्षाची ताकद कमी झालेली आहे आणि ती जी काय अर्धी मतं ही युतीकडे आलेली आहेत, शिवसेनेची पण, आणि त्यामुळं भाजप आणि महायुती यांच्याशिवाय आता पर्याय नाही. हे आता आपल्याला महानगरपालिकेमध्ये पण दिसेल, पुढच्या काही निवडणुकांमध्ये पण आपल्याला ही गोष्ट बघायला मिळेल.
पण ग्रहमान काय आहे नेमकं? उद्धव ठाकरे असू द्यात, राज ठाकरे असू द्यात, यांचं भवितव्य कसं दिसतं?
उद्धव ठाकरेंची सिंहरास आहे, तिथं शनी आता 8व्या स्थानात आहे, त्यामुळे त्यांना 2 वर्ष तरी काय त्या ठिकाणी खूप यश मिळेल असं मला वाटत नाही. पुढे जाऊन जेव्हा 2027 नंतर थोडं आदित्य ठाकरेंची पत्रिका बरी वाटते, त्यावेळेला उद्धव ठाकरे मागं पडून आदित्य ठाकरेंच्याकडे नेतृत्वाची धुरा येऊ शकते.
आणखी एक महाराष्ट्रातला अतिशय प्रभावी असा नेता म्हणजे शरद पवार सर. तर शरद पवार जे आहेत, तर शरद पवारांचा पक्ष आणि त्यांचं एकंदरीत भवितव्य कसं काय, कुठल्या आता पदावरती त्यांना पाहतात?
हे बघा, जे भाजप विरोधी जे काय मतदार आहेत त्यांना कुठंतरी एक जागा पाहिजे असते. जे काही त्यांच्याकडे जो एक मराठा मतदार आहे तो वर्ग राहणारच. जसं शिवसेनेकडे काही आमदार आहेत, काही जागा आहेत, तसं राष्ट्रवादीच्या जुन्या पक्षाकडे पण काही जागा राहतील. तर त्यांना जो एक पोकळी असते ती पुरोगामी म्हणून त्या ठिकाणी किंवा एक भाजपच्या विरोधक म्हणून त्यांना ती जागा तिथं पाहिजे असते, त्यांना ती जागा राहणार, त्यामुळे त्या पक्ष राहणार, ते दोन्ही पक्ष तिथं राहतील.
सर, आता आपण जर पाहिलं तर टॅरिफ वॉर सुरू आहे, त्याच्यामुळे इकॉनॉमिकल खूप लाटा येताना जाताना पाहतोय आपण. तर एकंदरीत आता फ्युचर कसं असणार आहे? आर्थिकदृष्ट्या भारताची वाटचाल कशी असणार आहे? महासत्ता बनण्याच्या दृष्टीनं भारत वाटचाल करतोय, तिसऱ्या नंबरवर जाणार असं सांगण्यात येतंय. मात्र सध्या जे काय सुरू आहे, ट्रम्प ज्या पद्धतीनं वागतायत, ज्या पद्धतीनं निर्णय घेत आहेत, ते एकंदरीत पाहता त्याचे इकॉनॉमिकल परिणाम कशा पद्धतीनं असतात?
हे बघा, भारताची आत्ताची परिस्थिती जर बघितली तर तरुणाई मोठ्या संख्येने आहे, तसा भारताला खूप मोठा फायदा होऊ शकतो आणि हे ओळखून अमेरिकेने त्यांना दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या उलट अमेरिकेची मिथुन रास आहे, आता त्यांची परिस्थिती अतिशय बिकट आहे, तिथं त्यांना कुठेतरी सेटबॅक मिळालेलं आहे आणि आणखीन आता जे काही त्यांनी टेरिफ कार्ड काढलं आहे त्याच्यामध्ये अमेरिका ही तोंडावर पडणार आहे. तर ट्रम्पला हे अतिशय त्या ठिकाणी महागात पडणार आहे ही गोष्ट. याच्यामधून काय होईल की रशिया, भारत आणि चीन आणि भारत यांचा व्यापार वाढेल आणि अमेरिकेचे व्यापार आणखीन कमी होऊ शकतो, तर ते बुमरँग होऊ शकतं. त्यांना अमेरिकेमधूनच त्यांना विरोध होईल, कदाचित ट्रम्पला अर्धवट ती सत्ता सोडायला लागेल असं दिसतंय. आणि आपल्याकडं त्या ठिकाणी भारतासाठी हा काळ अतिशय चांगला आहे की जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याकडं एक व्यापार भरपूर आहे भारतामध्ये, तर इतर देशात आपल्यावर इंटरेस्टेड आहे, त्या देवाणघेवाण आपली इतर वाढू शकते, त्याचा फायदा आपल्याला होईल पण अमेरिकेला नुकसान होऊ शकतं.
सर, मध्यंतरी एक अपघात झाला होता अहमदाबादमध्ये, तर त्याच्याबद्दल तुम्ही बोलले होते, आपणही भेटलो होतो त्यानंतर. भविष्यामध्ये अशा पद्धतीने नैसर्गिक म्हणा किंवा अशा पद्धतीचे अपघात, अशा काही शक्यता दिसतात का?
आहे ना, आता मी तुम्हाला जसं सांगितलं की याचं कारण काय, मूळ मीन राशीमध्ये शनी, हे जहाज आणि विमान दुर्घटना दाखवतं. तर ह्या गोष्टी या 2 वर्षामध्ये सातत्याने आपल्याला बघायला मिळतील. ज्यावेळेला इतर ग्रहांचे त्याविषयी कुयोग होतील मंगळासारख्या, त्यावेळेला ह्या घटना घडणारच आहेत. आपण ह्या दिवाळांकात पण लिहिलं की 2 वर्ष हे विमान अपघाताचे आहेत. याच्यामध्ये ह्या गोष्टी आपल्याला पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी बघायला मिळतील.
एक आणखी काही ज्योतिषी आहेत आपल्यासोबत. सर, तुम्ही कसं पाहताय देशातलं एकंदरीत जे पर्जन्यमान आहे किंवा राजकीय स्थिती आहे त्याकडे तुम्ही कसं बघता?
मी श्री भारवी अवधानी, नाडी ज्योतिषतज्ञ. महत्त्वाचं आहे की या सगळ्या ह्याच्यात आमच्या ऋषीमुनींनी सांगून गेलेले आहेत सगळे, की जसं आत्ता मारटकर सरांनी सांगितलं की हे 2 महिने सगळे प्रचंड म्हणजे पाऊस होईल, त्याच्यानंतर जल जास्त प्रमाणात होणार आहे. आणि या सगळ्या ह्याच्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भारताची जी आत्ताची जी परिस्थिती, जे मोदी जे आहेत हे सगळ्या भल्या भल्याला भारी पडतील असं आमच्या ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे. आणि एखाद दिवशी वेळ पडली तर ट्रम्पचे सुद्धा सत्ता जाईल, इथपर्यंत ताकद व्हायची शक्यता आहे. जे तुम्ही बघितलं की अख्खी अमेरिका एकवटली होती आणि त्याच्यामुळे हे सगळे होईल आणि आपल्या भारताची प्रगती होणारच आहे. हां, मी लगेच महासत्ता होणार असं म्हणणार नाही, पण प्रगतीच्या दिशेने पाऊल चालू आहे.
बरं सर, या ठिकाणी राजकीय सामाजिक अशा पद्धतीने मंथन वेगवेगळ्या पद्धतीनं झालं. मोदी असू द्यात, अमित शहा असू द्यात, यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये खूप सगळे प्रश्न आहेत. अगदी देवेंद्र फडणवीस असू द्यात की ते पंतप्रधान होतील का, असे वेगवेगळे प्रश्न आहेत. एक साधारणपणे राजकीय परिस्थिती कशी असेल याबद्दल सांगितलं तर बरं होईल.
मी उलटं बोलणार आहे. तुम्ही राजकीय परिस्थितीमध्ये इंटरेस्ट घेण्यापेक्षा हे शास्त्र सामान्य लोकांच्या जीवनापर्यंत कसं जाईल किंवा हे शास्त्र सामान्य लोकांचं जीवन सुसह्य कसं करेल ते सांगा. राजकीय लोकांचा एक प्रॉब्लेम काय आहे, आजकाल राजकीय लोकांना पण माहिती आहे की आपल्या पत्रिका विरोधक देखील त्याचा अभ्यास करतात. त्यामुळे राजकीय नेते देखील आपल्या चार चार पत्रिका मार्केटमध्ये टाकत असतात, त्यामुळे ते इतरांना कन्फ्यूज करतात. त्यामुळे असं म्हणलं की राजकीय अंगाने हे शास्त्र नेण्यापेक्षा सामान्य माणसासाठी याचा उपयोग कसा होईल, कारण सामान्य माणसासाठी हे शास्त्र फार महत्त्वाचं आहे. आमच्या अनुभवाप्रमाणे पावलोपावली क्षणोक्षणी तुम्हाला हे उपयोगी पडणारं शास्त्र आहे. माझा चांगला काळ केव्हा आहे, माझा वाईट काळ केव्हा आहे. आपण चांगल्या काळामध्ये झोपून राहतो आणि वाईट काळाची आपण खूप काळजी करत बसतो. मग समजा माझा वाईट काळ असेल तर मग त्यासाठी काय करता येईल, चांगल्या काळाचा तुम्हाला ॲडव्हान्टेज घेता आला पाहिजे, हे सांगण्यासाठी या शास्त्राचा उपयोग व्हावा असं आम्हाला वाटतं.
पण सर, सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व हे आता सध्या करत आहेत, त्यामुळे लोकांना यांच्याबद्दल कुतूहल आहे. साधारणपणे राजकीय परिस्थिती कशी असेल हे जाणून घ्यायचं आहे.
त्याची तारीख योग्य मिळाली पाहिजे.
राजकीय म्हणजे काय, मोदी. तर आमचं असं म्हणणं आहे की काही वर्षानंतर मोदी स्वतःहून राजकारणातून निवृत्त होतील आणि त्यांचा जो मूळ आध्यात्मिक पिंड आहे त्याकडे ते वळतील. महाराष्ट्राचा विचार केला तर देवेंद्र फडणवीस लंबी रेस का घोडा आहे, आज ना उद्या त्यांना प्रमोशन होऊन ते दिलेलं जातील.
पंतप्रधान होते, पंतप्रधान होऊ शकते,
महाराष्ट्र सर काय म्हणाले, ते आमचे गुरु आहेत.
होते. बरं,
काय नंबर 2 सध्या आहेत, नंबर 2 नंबर 1 होणार
देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार दोन्ही पत्रिका एकदम जबरदस्त पत्रिका आहेत. म्हणजे दोघांचंही ग्रहमान बऱ्यापैकी बघितलं तर साडेसाती चालू होती. साडेसातीच्या काळात दोघांनाही प्रचंड संघर्ष भोगायला, म्हणजे झिरोचा हिरो आणि हिरोचा झिरो दोघांनाही आपण होताना बघितलं. पण ज्यावेळेला शेवटचा काळ चालू असतो हा एक वेगळ्या पद्धतीचं फळ देऊन जातो.
देऊन जातो.
हां, आणि तो काळ दोघांचाही आत्ता चालू आहे, त्यामुळे दोघांनाही प्रचंड मोठं यश काही ना काही मिळू शकतं.
बरं, तुमचा काय अंदाज आहे?
दोन गोष्टी लक्षात ठेवायची. राजकीय भविष्य जे असतं ते राजकीय भविष्य म्हणजे त्या पक्षाच्या कुंडलीवरती आणि पक्षाच्या नेत्यावरती अवलंबून असतं. नेत्याचे, कारण पूर्वी पक्षाच्या कुंडलीवरती नेता अवलंबून होता, आता नेत्याच्या कुंडलीवरती पक्ष अवलंबून आहे. उलटी परिस्थिती झाली. त्यामुळे मोदी का राहुल गांधी का अजून कोणी शरद पवार हा असा विचार लोक विचारतात आम्हाला. विचारानंतर आम्ही काय करतो, त्यांच्या पत्रिकेचा अभ्यास करतो आणि त्यांच्या पत्रिकेचा अभ्यास केल्यानंतर आम्ही कोणाला उच्चपद मिळाले हे सांगू शकतो. उद्या कसं असतं की आम्ही सांगितलं मोदी पंतप्रधान होणं सांगायचा अधिकार आम्हाला नाही आहे, कारण त्यांचा पक्ष मेजॉरिटी आला तर ते पंतप्रधान होणार आहे. हा त्यातला एक भाग लक्षात ठेवावा लागतो आपल्याला. कोणाची मेजॉरिटी आली म्हणजे पूर्वी मला एक प्रश्न विचारला होता सोनिया गांधींच्या वेळी, सोनिया गांधींना उच्चपद मिळालं म्हटलं, शास्त्राप्रमाणे मिळालं, कारण त्या विरोधी पक्षाचा नेता झाला होत्या, ते उच्चपद होतं. उच्चपदाचा अर्थ काय, पंतप्रधान कोण होणार, पक्ष कुठला येणार याला महत्त्व आहे. पक्ष आल्यानंतर तो नेता पंतप्रधान होणार का त्यातला महत्त्वाचा भाग आहे. मोदींची पत्रिका चांगली आहे, तर ट्रम्पची पत्रिका चांगली आहे किंवा राहुल गांधीची पत्रिका सुद्धा चांगली आहे. पण या ठिकाणी ज्यावेळी इलेक्शन असतील त्यावेळची ग्रहस्थिती पाहून कोण पक्ष सत्तेत येणार हे ठामपणे ज्योतिषशास्त्रच फक्त सांगू शकतो, बाकी कुठले शास्त्र सांगू शकतो.
तो काळ त्यांना त्यांना अनुकूल आहे का? म्हणजे पत्रिकेत योग आहेत, परंतु आमच्याकडे दोन प्रकार असतात. मूळ तुम्ही जेव्हा जन्माला आलाय त्यावेळेस ग्रहस्थिती कशी होती आणि तुमची मूळ कुंडली कशी आहे, आणि हे ग्रह आहेत हे दर सेकंदाला बदलत असतात. तर हे ग्रह बदलत बदलत आज सगळ्या ग्रहांची परिस्थिती काय आहे, आपण थोडक्यामध्ये साडेसाती वगैरे जी काय म्हणतो, मग हे आजचे ग्रह मला फेवरेबल आहेत का? त्यामुळे ते म्हटले ना इलेक्शनची डेट महत्त्वाची आहे. ज्यावेळेस इलेक्शनची डेट डिक्लेअर होईल त्यावेळेस माझ्या ग्रहांची पोझिशन काय असेल त्याच्यावरून परिस्थिती बदलते.
कोणाला किती सीट मिळतील हेही सांगता येतं. हा प्रयोग आम्ही केला महानगरपालिका, एकूण 11 महानगरपालिका आम्ही 11 ज्योतिषी नेमले केले आणि तंतोतंत आमचं 90% बरोबर आलं कोणाला किती सीट मिळतील. हे कार्य पण 90%.
प्रेडिक्शन बरोबर आलं.
सांगतो
बरं,
याचं कारण असं आहे की ज्या दिवशी इलेक्शन आहे त्या दिवशी ग्रहस्थिती होती त्याची मानसिकता, उद्या तुमची मानसिकता ही आत्ता इथे आहे, 2 तासांनी तुमची बदलणार आहे, कारण तुमच्या डोक्यातला विचार बदलणार आहे 2 तासांनी. की त्यामुळे त्या मतदानाची टक्केवारी असते ते पाहावं लागतं, त्यातला कन्सेप्ट लक्षात ठेवावा लागतो आणि मग निवडणुकीचं भविष्य सांगता येतं की कोण निवडून येणार, कोण काय करणार याचा उत्तर असतो.
सर, ओके.
आम्ही एक मिनिट पॉज. हो सर.
राजकीय भविष्य आणि स्वतःचं वैयक्तिक भविष्य, ज्योतिषशास्त्र हे खरं वैयक्तिक भविष्यासाठी चांगलं आहे, कारण प्रत्येकाचा मार्ग 90 नंतरच्या पिढीत आम्ही सुचू शकतो.
कारण घटस्फोट वाढलेले, नोकऱ्यांचे प्रश्न आहे, नोकरी जाण्याचे प्रश्न आहे, कर्जाचे प्रश्न आहे, आर्थिक प्रश्न निर्माण झालेले आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्योतिषशास्त्रातून मार्गदर्शन करून आज लोकांचं भविष्य बदलता येतंच म्हणजे येतं. प्रारब्ध घेऊन आलो असलं तरी प्रारब्धाचा अर्थ वेगळा आहे आणि प्रारब्ध घडवायचा अर्थ वेगळा आहे. उदित भाग म्हणजे आमचं प्रारब्ध घडवा आहे आणि आनंदी भाग म्हणजे प्रारब्ध घेऊन आलेले आहे. तुझा चेहरा निवडायचा अधिकार मला नाही आहे, कुटुंब निवडायचा अधिकार मला नाही आहे, मित्र निवडायचा अधिकार नाही आहे, पण तुला जोडीदार निवडायचा अधिकार आहे, व्यवसाय निवडायचा अधिकार आहे, नोकरी, आणि याच्यात भाग्य मिळालं तर आज सुख मिळतं. हे भाग्य सांगण्यासाठी ज्योतिषशास्त्र आहे. मोदींचं भाग्य चांगलं आहे मान्य, साडेसाती वृश्चिक राशी चांगलं आहे, राहुल गांधीचं वृश्चिक राशी आहे, पण ते इतर काय, आणि वृश्चिक राशी असली तरी तोही आता मोठा आहे, कारण मोदींना गांधींचं नाव घेतल्याशिवाय सत्ता घेता येत नाही.
इतर ग्रह काय करतात
शरद पवारांचं नाव नाही घेत ते, गांधींचं नाव घेतात.
यामध्ये काय असतं, अनेक वेळेला राशी, राहुल गांधींची रास आहे तीच मोदींची आहे. मी त्याच्या पुढचं सांगतो की तीच रास माझी आहे, लक्षात घ्या, वृश्चिक. पण वृश्चिक राशीचे सगळेच माणसं पंतप्रधान झाले का? तर नाही झाले. ह्याचं कारण काय, तर रास ही फक्त एका चंद्रावरून ठरते, पण त्या पत्रिकेमध्ये चंद्र जरी सारखा असला तरी बाकीचे इतर ग्रह असतात की ते काय करतायत, ते त्या पत्रिकेत काय रोल करतायत, ह्याच्यावरती प्रत्येकाचं भविष्य वेगळं वेगळं बदलत असतं. त्यामुळे मोदी पंतप्रधान झाले, राहुल गांधी नाही झाले.
मग राहुल गांधींचं काय भवितव्य दिसतं?
अजिबात नाही, पंतप्रधान होणार नाही.
नाही, काही वाटत नाही त्यांना, नाही नाहीत.
पंतप्रधान होणार नाही पण
का बरं?
हां, मी वेगळ्या अँगलने उत्तर देतो.
त्यांचं चांगलं आहे.
माझ्या पुस्तकामध्ये मी 5 वर्षापूर्वी लिहून ठेवलेलं आहे की सोनिया गांधींच्या पत्रिकेमध्ये कर्तृत्ववान मुलं बघण्याचे योग नाही आहेत, की मुलांचं कर्तृत्व बघण्याचं, म्हणजे मुलगी असो का मुलगा असो, त्यांच्या पत्रिकेतच ते सुख नाही आहे. आणि सध्या आपण पंतप्रधानांचे उमेदवार दोनच समजतो, राहुल गांधी आणि मोदी. नाही तर मोदींच्या कंपेअरला राहुलची पत्रिका फारच वीक आहे, त्यामुळे भयंकर स्ट्रॉंग आहे.
मोदींची स्ट्रॉंग आहे त्या तुलनेत, भरपूर स्ट्रॉंग आहे मोदींची पत्रिका. आणि पेक्षा मोदींचं म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये सात्विक, धार्मिक, आध्यात्मिक राहणं हा जो अभ्यास मोदींचा आहे तो तुलनेनं अभ्यास राहुल गांधींचा दिसत नाही. त्यामुळे एक प्रकारे लोकांच्या पुढे जाण्याची मॅच्युरिटी, दिसण्याची मॅच्युरिटी अशा अनेक गोष्टी परिणाम करत असतात की जे तुम्हाला नेता बनवत असतात. त्या नेता बनण्यासाठी ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजेत, प्रगल्भता, म्हणजे विश्वास ठेवण्याची तुमच्यावर लोकांची एक अपेक गरज असते थोडक्यात, ते ठेवला जात नाही, त्यामुळं त्यांना ती शक्यता कमी आहे.
पण आता मारटकर सरांनी अगोदर सांगितलं की काही 2027-29च्या जवळपास भारतीय जनता पक्षाची पत्रिका थोडीशी वीक होताना पाहायला मिळते, तर त्यावेळेला खूप टफ जाणार आहे भाजपला असं त्यांनी सांगितलं. मग त्यावेळेला काँग्रेसचं भवितव्य काय असेल? कारण टफ तर काँग्रेसच देईल ना.
नाही सांगतो आता, ज्या वेळेला भाजपची पत्रिका वीक आहे असं ते म्हणतात त्यावेळेला काँग्रेसची पत्रिका काय म्हणते हे पण गरजेचं आहे. आणि त्यावेळेला त्या काँग्रेसच्या पत्रिकेचं म्हणजे काँग्रेसचं जो कोणी नेतृत्व करणार आहे किंवा जो कोणी काँग्रेसला ओढणार आहे तो काय लेवलचा आहे, काय ताकदीचा आहे,
काय मग सांग?
आणि आताही 303च्या कंपेअरला BJPला सीट्स कमीच मिळालेत, त्यामुळे BJP position कमी झालेली आहे.
त्या तुलनेत तरी ओढलं.
पण काँग्रेसचं काय, काँग्रेस 90वरच थांबली आहे ना, त्यांची पोझिशन खराब आहे मान्य, तुमची पोझिशन सुधारते का, ते पण नाही आहे.
बरं, तर आपण पाहिलं की वेगवेगळ्या विषयांवरती या अधिवेशनामध्ये चर्चा झाल्या, सामाजिक असू द्यात, धार्मिक असू द्यात, भौगोलिक परिस्थिती असू द्यात आणि ज्योतिषशास्त्रामध्ये जे काही नवीन नवीन संशोधन येतं आहे तर त्या संशोधनाच्या बाबतीत सुद्धा अतिशय डिटेल्समध्ये या अधिवेशनामध्ये चर्चा झालेली आहे. दरवर्षी हे अधिवेशन आयोजित करण्यात येतं. यावर्षी या अधिवेशनाला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाल्याचं चित्र आहे. पुढच्या वर्षी देखील अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये याचं आयोजन करू असं आयोजकांकडून सांगण्यात येतं आहे. पाहूयात पुढं काय होतं.